सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जी रान तुळशी असते ती यावेळी अवकाळी पाऊस व तिला भेटलेल्या अनुकूल वातावरणामुळे मोठ्या प्रमाणात हिरवी होऊन हे नवीन प्रकारचे बीज आलेत. पहिले जे बीज होते ते पूर्णतः वाळून त्यात परिपक्व होऊन ते आता गळून जायला लागलेत. परंतु जो नवीन पाऊस व अनुकूल वातावरणामुळे पुन्हा हिरवी होऊन नवीन हलक्या फ पांढरे शुभ्र फुलं व हे हिरव्या प्रकारचे जे बीज आहेत हे या तुळशीला तयार झाले आहेत. तसेच या दिवसामध्ये ही जी तुळशी असते ती पूर्णतः वाळली असते व तिचा जो पाना आहे तो आपल्याला आयुर्वेदिक कामासाठी या ठिकाणी भेटत नसतात. परंतु यावेळी ती दुसऱ्यांदा हिरवी झाल्यामुळे आपण तिचा उपयोग आयुर्वेदिक काढा बनवण्यासाठी तसेच इतर गोष्टीसाठी सुद्धा करू शकतो. तुळशी ही माणसासाठी एक आवश्यक असलेली वनस्पती असून स्वास्थ्यवर्धक व जे आपलं इन्व्हायरमेंट आहे ते शुद्ध करणारी वनस्पती आहे. तुळशीच्या सहवासात राहिलेला व्यक्ती निरोगी नेहमी या ठिकाणी राहत असतो व त्याच्यावर कोणतेही भयानक प्रकारचे रोगराई येत नसते. त्यामुळे ही जी तुळशी आहे ही फार आवश्यक या ठिकाणी झालेली आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करणे तसेच चॅनलला सबस्क्राईब करणे व आपल्याकडून होईल त्या प्रमाणात तुळशीचे संवर्धन करणे ही काळाची गरज आहे. धन्यवाद.